बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचा उद्धार केला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या महिलांचा उद्धार केला, कामगारांचा उद्धार केला, अल्पसंख्याकांचा उद्धार केला, ओबीसींचा उद्धार केला, भटक्यांचा उद्धार केला, आदिवासींचा उद्धार केला, एवढंच नाही तर या देशाला संविधान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समतेच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. एक सगळ्यात मोठी लाजिरवाणी गोष्ट म्हणजे त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्हणजे ज्यांनी या देशाला संविधान दिलं, ज्यांनी इथली न्यायप्रणाली उभी केली, ज्यांनी इथली शासन प्रणाली उभी केली, त्याच शासकीय व्यवस्थेमधली काही लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करतायत. यांना काय समाधान वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फलक काढायला? यांना काय समाधान वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करायला? तुम्ही वारंवार डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान कराल, तुम्ही वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बोर्ड उखाडून टाकाल. अरे बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांच्या अवलाद अजून या देशामध्ये जन्माला आहे. जसा आई बापाचा अपमान त्यांचा मुलगा त्यांचा लेकरू सहन करत नाही, तसं तमाम भीमसैनिक म्हणून आम्ही आमच्या बापाचा, आमच्या उद्धारकर्त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान हा कदापि सहन करणार नाही. बाबासाहेब आंबेडकर आमचे आन बान शान सन्मान, आमची अस्मिता आहे. ज्या अधिकाऱ्यानं हा प्रकार केला किंवा त्याच्या सांगण्यावरून प्रकार हा झालेला आहे, त्या ठाणे महापालिकेच्या वागळे इस्टेट प्रभाग समिती आहे ना, सहाय्यक रायलादेवी प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे. आम्ही सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येनं श्रीनगर पोलीस स्टेशनच्या इथे आलो होतो. श्रीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक झावरे साहेब यांनी आम्हाला शब्द दिलाय की उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही सदर आरोपींवरती, सदर व्यक्तींवरती, सदर अधिकाऱ्यांवरती कारवाई करू. या माध्यमातून माझ्या तमाम भीमसैनिकांना सांगणं आहे की उद्या दुपारपर्यंत आपण तात्पुरतं शांत बसतोय. आपण शांत झालेलो नाही आहेत. आपल्या मनगटामध्ये, आपल्या रक्तामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर नावाचं वादळ आहे ते भिनभिन्न कधीच शांत होणार नाही. आम्ही फक्त जो प्रशासनानं विनंती घेऊन जो आमच्याकडे एक दिवसाचा वेळ मागितलाय तो त्यांना उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्ही फक्त वेळ देतोय. उद्या दुपारपर्यंत काय गुन्हा दाखल होतोय, काय कारवाई होते हे बघू आणि मग त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान काय असतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात केलेलं कृत्य काय असतं हे महाराष्ट्रातील भीमसैनिक दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आदरणीय ठाणे सीपी, ठाणे पोलीस आयुक्तांना माझं सांगणं आहे की तुम्ही हा विषय सिरियसली घ्या आणि उद्या या तुमच्या प्रस्थापित तुमच्या या ज्या समस्त अधिकाऱ्यांना ज्यांच्याकडे ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करायचा अधिकार आहे ते एसीपी या सगळ्यांना आपण सांगून उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत गुन्हा दाखल करा. अन्यथा अन्यथा आम्ही आमच्या बापाचा अपमान सहन करणार नाही आणि त्यासाठी आम्हाला किती मोठी सजा झाली तरी चालेल, कारण बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.